Hi everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज श्रावणामधला पहिला उपवास म्हणजेच आज आहे जिवती पूजन. तर मी इथे जिवतीची पूजा केलेली आहे. आजच्या देवीला नैवेद्य म्हणून चणे आणि गूळ यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर आजची ही पूजा ही मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी केली जाते. तर प्रत्येक आईने ही पूजा करायलाच हवी. आज एका सवाष्णीला हळदी कुंकू करून तिची ओटी भरली जाते. तर हे असे श्रावणामधले येणारे 4 शुक्रवार किंवा जर 5 आले तर 5 शुक्रवारी तुम्ही करू शकता. तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी ओटी भरण्याची गरज नाहीये. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी एका सवाष्णीची ओटी भरू शकता किंवा शेवटच्या शुक्रवारी तुम्ही फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य देऊन तिची ओटी भरून नमस्कार करून घ्यावा आणि आशीर्वाद घ्यावा. जिवती मातेची पूजा केल्याने आपल्या मुलांचं आयुष्य सुंदर होतं आणि त्यांना उत्तम दीर्घायुष्य लाभतं. धन्यवाद. तर माझे असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर मी आज जी नैवेद्याचा ताट बनवलेला आहे त्यामध्ये काय काय बनवलेलं आहे ते तुम्हाला सांगते. ही मी तांदळाची भाकरी बनवलेली आहे, पुरी बनवलेली आहे आणि खीर आहे. हे कोशिंबीर बनवलेली आहे, ही मटार आलूची भाजी आहे, भजी बनवलेले आहेत, चटणी आहे, अळूवडी आहे, पापड आहेत आणि वरणभात आहे. चला तर मग या उपवास सोडायला नैवेद्याचं ताट तयार आहे. तर आज आहे श्रावणामधले नागपंचमीचा उपवास आणि श्रावणामधला पहिला शुक्रवार म्हणजे जिवती पूजन. तर माझी ही आजची पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.